देवबाप्पा कर. हा Vitthal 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 Vitthal. Good morning, hi, hello. सगळ्यांना माहितीच असेल आज काय ते, मी सांगायची काही वेगळं घर जरूरत नाही आहे वाटत आहे मला, कारण की तुम्हाला माहितीच असेल, कारण की बरेच लोक हुशार आहेत आणि मला ॲड पण आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना माहितीच असेल. तर आज सकाळ सकाळ उठलोय मी, माझ्या तोंडावरून वाटतच असेल फार उशीर अजून आंघोळ वगैरे करायची आहे मला. आणि आजचा प्लॅनिंग असा आहे की आम्ही चाललो आहे वडगाव फेरीला. राजश्री, त्या राजश्रीची फॅमिली, मी, स्वराज. आणि स्वराजसाठी आम्ही नवस केला होता, तोच फेडण्यासाठी आम्ही तिकडे चाललो आहे. तर सकाळ सकाळ रात्री 12 वाजता आमच्या मॅडमनी फोन पण केला होता बड्डेसाठी आणि मी झोपून गेलो होतो. आता त्या ठिकाणी गेल्यावर ते तुम्हाला दाखवणार आहे मी आणि व्हिडिओमध्ये बनवून राहा. स्वराजचा नवस वगैरे सगळ्या काही गोष्टी, ते मंदिर वगैरे सगळ्या काही तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, तर आपण आता आपल्या दिवसाची सुरुवात दत्त महाराजांच्या दर्शनाने करणार आहे, कारण की आज आपण जे काही आहे त्याच्याचमुळं आहे. पहिल्यापासून माझी भरपूर सेवा असते दत्त महाराजांचरणी, तर आजच्या दिवशी सुद्धा मी त्याचं दर्शन घ्यायला आलोय सकाळ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आता आपण दत्त महाराजांचं दर्शन घेऊन राजेश्रीच्या घरी आलो आहे आणि इथून पुढचा सगळा ब्लॉग कंटिन्यू राजश्री करणार आहे.
बरं बरं, बरोबर.
आता राजश्रीकडे मोबाईल द्यायचे सगळी सूत्र राजश्रीकडे, घरचे पण आणि बाहेर.
तुम्हाला बर्थडे बॉय आणि हा
आज आहे माझा बड्डे. मी म्हणणार होतो स्वराजचा आहे, पण माझा आहे. आणि स्वराजचा नवस पूर्ण करायला चाललोय. पहिला नवस आपण गणपती बाप्पाचा पूर्ण केला होता, आता दुसरा नवस पूर्ण करायला चाललोय. असे भरपूर नवस आहेत आणि तुम्हाला आम्ही बोललो होतो की सगळे नवस तुम्हाला दाखवणार आहे, कुठं कुठे नवस केलते आणि काय केलते. तर आज चाललोय वडगाव पीरला, तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवेलच.
स्वराज, हाय कर, हाय कर सर्वांना.
स्वराजचा दुसरा नवस पूर्ण करायला चाललोय माझ्या बड्डेच्या दिवशी, है का नाही बाळा?
हाय हाय
चला आता तुम्हाला गाडीमध्ये वगैरे पुढचा सगळा प्रवास आम्ही दाखवेलच, व्हिडिओमध्ये बनवून राहा.
दादा करतो hi.
का हाय करतोय तो सुद्धा. चला, thank you.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
बघा स्वराजचा मामा आलेला आहे गाडी घेऊन आणि निघालोय. आणि राजश्रीला होते उलटी, AC लावले आहे का नाही, होते का? <laughs> तर आता AC लावून देणार आहे का नाही आता सांग, विचारू आपण. चला,
आम्ही चाललोय आता, निघालोय आम्ही आता वडगाव पीरला.
तर आता आम्ही निघालोय फायनली आणि स्वराजचा मामा गाडी घेऊन आला, तुम्ही बघितलंच. आणि स्वराज बघा कसं बघतोय पुढं, टुकुमुकू टुकुमुकू इकडे तिकडे बघतोय. सगळ्या गाड्या, लय गाड्या दिसत आहेत ना आज त्याला, त्याच्यामुळं घरामध्ये असा बंदिस्त असतो आणि बाहेर आला का मग सगळे एकदम बघतो.
सगळ्यांनाच म्हणतोय भोंगळ.
बघा आता कसा बघतोय माझ्याकडे पण. <laughs> आणि हे बघा मागे इकडं राजश्री आणि त्यांची फॅमिली. बघा स्वराजची आजी. <laughs> हा कसा बघतोय बघा, असा काय बघतो, काय मोबाईल फोडायचा विचार आहे का तुझा? का झोप आली, काय कळा नाही काय चाललंय.
झोपला नाही का?
नारळ घ्यायला आलोय आपण. नारळ.
नारळ घ्या. नारळच घ्यायचं ना मम्मी. हे बघा माझ्या मामाचं गाव.
हा दाखव बाहेर मंदिर.
हा स्वराजचा मामा आणि इकडे घेतात ना.
किती वेळा त्याला आलोय आपण.
स्वराज आलाय पहिल्यांदाच,
देव बाप्पा का देव बाप्पा देव बाप्पा.
जन्मल्यापासून पहिल्यांदा स्वराज आला त्याच्या बाबाच्या बड्डेला.
आम्हाला यात्रेला पण येता नाही आलं इकडं, आज आलोय.
हा नाही, आम्ही दरवेळेस न चुकता येतो का ग मम्मी, पण ह्यावेळेस आलोच नाही. 2-3 वर्ष झाले.
या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की इथे दोन्ही पण धर्माचे लोक येतात, मराठी पण आणि मुस्लिम पण, दोन्ही पण इथं तेवढ्या श्रद्धेने.
यात्रा ह्या देवाची भरते,
हा या देवाची यात्रा भरते इथं वडगाव पीरला.
श्रद्धेने सगळे करतात.
हा आणि दोघं पण मिळून इथं यात्रा मोठ्या उत्साहात साजरे करतात. ठेवू का? इथं ठेवायचे ना, ठेवू का सगळं तसंच?
थोडीशी ठेवा, नाही तर ठेवा पुढे, नीट ठेवा. हा
ठीक आहे, बऱ्याच जणांनी पुढे ठेवलेलं. आणि हे
थोडा अंगार त्या याच्यात हे करा.
तो म्हणते मला पाहिजे बघ ना, तेव्हा तेव्हा तेव्हा
धरा हे दादाच्या हातात.
आम्ही हे धर, हे धर, जशी आज हा कागद घे, हा कागद घे, हा घे, हा घे.
शंभर
ते म्हणते कुठे गेले अगरबत्ती, कुठे गेली? तो म्हणत असं मला लावायची अगरबत्ती है ना.
ये पाय पडा, डोकं टेकून त्याला शिकवा.
सर पाय पडा सर, देव बाप्पा, असं देव बाप्पा.
इकडं वहिनीच आमची नारळ सोलते, त्यात कोणीच नाही नारळ सोलायला.
इकडे दाखव त्याला पाया पडावं,
इथं सोलायचं आहे पण नाही आम्हाला माहिती कसं सोलतात ते.
इकडे दाखव ना, इकडे सगळ्या देवाला पाया पडू आपण.
मम्मी कुठे गेली?
स्वराज
डोकं टेकवा, डोकं त्याचं,
पाया पडायचं बरं आपल्याला त्याच्यात. असं हात जोडायचे बघ, असे असे हात जोडायचे.
डोकं टेकून सांगा. हा <laughs> वाकतच नाही.
देव बाप्पा देव बाप्पा. नाही वागतोय तो तो
हा माहित त्याला कळतंय, पण असं अजून करता नाही, करता नाहीत अजून.
देव बाप्पा कर तू पण असं, देव बाप्पा तू कर.
<laughs> लाव.
चला
<laughs> अगं माझं शाना.
जोडा झालं का? काय काय बोलत होती, काय बोलत होती एवढा वेळ?
काय बोलले काय
काय तरी बोलत असेल ना. काय बोलली
बोलले?
काय?
आलो त्या दर्शनाला घेऊन स्वराजला.
हा बघ इकडे कोण आहे समोर.
हा
हे बघ कुठे आला आपण? पाया पडायला आलो बरं का.
डायरेक्ट घ्यायचं दादा, चल नाही म्हणायचं, डायरेक्ट घ्यायचं. नाही करायचं त्याला डायरेक्ट हिंडतो मग.
<laughs> काय म्हणते रे मामा तुझा?
ह्या मंदिरात लेडीज आतमध्ये जात नाही आणि ह्या मंदिरात देवाचा चेहराच नाही बघत लेडीज.
200 वेळा सांगितलंय.
देव बाप्पा.
टोल नाके वाहते ना.
आता उजवी मारीत चाललो आहे आम्ही आणि उजवी मारावी लागते. हे बघा राजश्री मॅडम काय करतायत. असं पाया पडायचं, असं कसं पाया पडतात?
या ना इकडं, हाय कुठं
ठीक आहे, चला पुढे जाऊ आपण. मंदिराला आपण उजवी मारतो इथं. हे का इकडे बघा, त्यात काहीतरी असतं ना. इथे एक छोटी विहीर आहे बघा ही अशी, आणि असं उजवी मारून चाललो आहे आपण. खरंच पाया पड.
कॅश होती नाही का 100 म्हणून असं आलो म्हणून मी बाप्पाचा नवस पूर्ण करायला.
आम्ही भरपूर मंदिरांमध्ये नवस केले होते.
देव बाप्पा, देव बाप्पा,
त्यातलं गणपतीचं मंदिराचा ब्लॉग तुम्ही आधी पाहिला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि हा 2 नंबरचा ब्लॉग आहे आमचा, वडगाव पीरला आलेलो आहे आम्ही. आणि या ठिकाणी कोणाचं गाव आहे का हे?
माझ्या मामाचं
मामाचं पण. आणि अजून ते कोण राहतो?
गवळी ते राहतात इथे.
हा, अरुण गवळींचं गाव आहे. पाया पडा,
बस 2 मिनिटं.
पाया पडा देवबाप्पाच्या.
सुखाचं ठेवा आम्हाला, आमचा नवस पूर्ण करून घ्या. काही चुकलं वाकलं राहिलं असेल तर माफ करा. सुखाचं ठेवा. आलो आम्ही पहिल्यांदा.
आलं का देवबाप्पाच्या पाया पडा? आलं स्वराज तू?
त्याला दरवाजा
दरवाजा तर लयच फेवरेट आहे बघा, इथे दरवाजा सोडत नाही तो मंदिरात सुद्धा, है ना?
कसलं थंड आहे ना इथं.
मस्त वाटतंय, छान आहे, छान आहे.
चला भूक लागल्यात लई.
चला
देव बाप्पा
चला आता म्हणा जातो आम्ही, येतो परत.
यात्रा बित्रा कधी
चलो चलो चला. हे दोरे वगैरे कशासाठी बांधतात बरं कोमल?
नवस
नवस केलेले धागे ना.
पूर्ण
आपण कुठे बांधला होता?
असं
<laughs> आम्ही असंच बोललो होतो. चला आम्ही निघालो आहे राजश्रीच्या मामाच्या घरी. दर्शन वगैरे घेऊन झालं मंदिरातलं व्यवस्थित, आणि आता चाललोय. चला
दादा दिसला का?
वाजव वाजव, ते हात करते ते.
बाप्पा आहे ना, बाप्पा आहे ना.
खाली बसव त्याला खाली.
बस.
सोड तू, सोड त्याला.
काय देव बाप्पा, काय देव बाप्पा,
देव बाप्पा.
देवबाप्पा कर,
काय नाही
करतो देवबाप्पा तो.
काय देव बाप्पा कर ना.
देवबाप्पा कर स्वरा, देवबाप्पा कर. हा इठ्ठल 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 विठ्ठल विठ्ठल.
देव बाप्पा, देव बाप्पा.
थोडं एक तांब्या टाक ना.
चला आता घरी चाललोय आम्ही, है ना?
पाय पडा.
थांबा, इथं बस, इथं उभे राहा.
आता घरी निघालोय आम्ही.
इथं उभे राहा.
घरी गेल्यावरती पुढचा व्हिडिओ आम्ही कंटिन्यू करणार आहे की नाही तुम्हाला दाखवेलच.
हा, आणि तुमच्या
आता सध्या घरी निघालोय आम्ही. चला बाय बाय.